सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शैक्षणिक वर्ष 2022-23 या शैक्षणिक वर्षाच्या प्रवेश उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी शाळेच्या निमंत्रणाला मान देऊन उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं, पालकांचं, विद्यार्थ्यांचं मी शाळेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भगवतभाऊ दळवी आदेशानुसार या कार्यक्रमासाठी निरीक्षण करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले माननीय श्री हरीश कांबळे कनिष्ठ मी शाळेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्रभाऊ दळवी यांच्या हस्ते त्या ठिकाणी संपन्न होत आहे. हा शालेय विद्यार्थ्याच्या जीवनातील एक आनंद असा क्षण आहे आणि या आनंददायी क्षणाला अजून आनंददायी करण्याचा हा प्रयत्न कांबळी यांचा सत्कार आहिरे सर यांनी करावा. सुधा पवार यांचा सत्कार बुवा सर, गवळी सर यांनी करावा. पाडा गाव सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती. सर्व शिक्षा अभियानामार्फत सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं त्या ठिकाणी दिली जातात आणि शाळेच्या पहिल्याच दिवशी आपण सर्व विद्यार्थ्यांना ती देणार आहोत. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण मान्यवरांच्या हस्ते या विद्यार्थ्यांना त्यांची पाठ्यपुस्तकं त्या ठिकाणी देणार आहोत.
ओके. ओके.
आजच्या या पालक मेळाव्यानिमित्त व्यासपीठावर विराजमान असलेले आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र भाऊ दळवी आणि इतर सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमासाठी निरीक्षक म्हणून आलेले कळवण प्रकल्प कार्यालयाचे हरीश कांबळे साहेब आणि समोर सर्व सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी आपण पालक मेळावा घेतो आणि ती परंपरा याही वर्षी सुरू आहे, चालू आहे. पण आजच्या या पालक मेळाव्याचं स्वरूप थोडं बदललेलं आहे.
शासनाने स्वतंत्र आदेश काढून पालक मेळावा घ्यावा, शाळेत येणाऱ्या सर्व मुलांचे पुष्पगुच्छ, चॉकलेट वाटून त्यांचं स्वागत करावं आणि पुढील 15 दिवस साधारण जून महिन्यापर्यंत पंधरवाडा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. प्रत्येक दिवशी विशिष्ट कार्यक्रम दिलेला आहे आणि तो कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडायचा आहे. सुरुवातीला मी माझे सर्व सहकारी शिक्षक आणि शिक्षकेतर वर्ग यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो की 2 दिवसापासून सगळ्यांनी परिश्रम घेतले आणि पालक मेळावा जास्तीत जास्त चांगला कसा बनवता येईल, वेगळा कसा असेल, त्यासाठी प्रत्येकाने स्वतंत्र अशा कल्पना, वेगवेगळ्या आयडिया सुचवल्या आणि 2 दिवसापासून आम्ही त्याचं नियोजन केलं.
आजचा शाळेचा पहिला दिवस, आज जी प्रभात फेरी निघाली, नवीन विद्यार्थी वगैरे शाळेमध्ये आले, एक नवचैतन्य या कार्यक्रमामधून जागृत झालं. पालकांच्याही चेहऱ्यावर एक आनंद या ठिकाणी दिसतोय, विद्यार्थी आनंदी आहे, सर्वांमध्ये नवचैतन्य आहे की आपण आपल्या पाल्याला तो एक मोठा कोणीतरी अधिकारी झाला पाहिजे, त्याचं भविष्य चांगलं घडलं पाहिजे, या उद्देशाने आपण त्याला इथं टाकलेलं आहे. मग तो उद्देश पूर्ण करण्यासाठी आपला असा निरुत्साह दिसायला नको. इथं मी या ठिकाणी माझं मत इथं व्यक्त करू इच्छितो. सर्वच पहिली ते दहावी सर्वच शिक्षक वर्ग इथं जो आहे तो अतिशय तज्ज्ञ असा स्टाफ या ठिकाणी आहे. आणि आम्ही तर आपल्याला आव्हान करू इच्छितो आमच्या वतीने, आम्ही 24 तास आपल्या पाल्याला मार्गदर्शन देण्यासाठी यासाठी इथं उपस्थित आहोत. माझा स्पेशल सब्जेक्ट आहे इंग्लिश, गणिताचे स्पेशल सर आहेत, विज्ञानाचे आहेत, चांगल्या प्रकारे तज्ज्ञ असं प्रशिक्षण घेतलेले स्टाफ आहेत. या सर्वांचा आपण स्वतः होऊन आपल्या पाल्याची प्रगती कशी होईल याच्यासाठी आपण त्याचा लाभ घेतला पाहिजे.
उपस्थित आमच्या प्रशालेचे दोन्ही मुख्याध्यापक श्री दळवी सर, गवळी सर, उपस्थित पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, आज शाळेच्या या पहिल्या दिवशी मी सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या मुख्याध्यापकांनी तसेच बुवा सरांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना योग्य अशा सूचना केलेल्याच आहेत. त्याच्यात अधिक भर न घालता शाळेची गरज काय असते थोडक्यात मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की शाळेतच का पाठवलं पाहिजे.
किंवा शाळेची गरज का? आजपासून साधारण 200-250 वर्षापूर्वी शिक्षणतज्ज्ञ जे आपले होते ॲरिस्टॉटल, प्लुटो यांनी शाळेच्या स्थापना केल्या. त्यावेळेस शाळेला लिसेम या नावाने ओळखलं जायचं आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचा बौद्धिक विकास व्हावा, त्यांचा शारीरिक विकास व्हावा यासाठी शाळेच्या स्थापना झाल्या की जेणेकरून अनेक विद्यार्थी एका ठिकाणी येतील, त्यांना स्वतःला त्याच्यातून सिद्ध करता येईल. काहीतरी विद्यार्थी एकत्र आले की एक वेगळं वातावरण निर्माण होतं आणि त्याच्यातून विद्यार्थी शिकत असतात आणि यासाठी शाळेची निर्मिती झाली. आणि शाळेचं महत्त्व आपल्याला खरं कळालं ते कोरोना काळामध्ये, की ऑनलाईन शिकून विद्यार्थी घडत नाही किंवा ऑनलाईन शिक्षणातून तितकंसं त्याला मिळत नाही, त्याचा सर्वांगीण विकास होत नाही. त्याच्यामुळं खरं शाळेचं महत्त्व आपल्याला कोरोना काळामध्ये कळालं. आणि त्याच्यात माध्यमिक आमच्या या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी पालकांची स्पर्धा असते की माझ्या पाल्याला या शाळेमध्ये प्रवेश मिळावा, कारण या ठिकाणी भरपूर काही उपक्रम, भरपूर काही गोष्टी आम्ही करून घेतो. त्या माध्यमातून या वर्षी ज्या ज्या पालकांनी या शाळेत प्रवेश घेतला आहे त्यांना मी आश्वस्त करतो की तुम्ही निश्चिंत व्हा, अत्यंत चांगल्या अशा शाळेत तुम्ही प्रवेश घेतला आहे, निश्चितच तुमच्या मुलाचं भविष्य उज्ज्वल होईल. सर्वच शाळा चांगल्या असतात, परंतु त्याच्यात अतिरिक्त जे काही करून घेतात त्याच्यात आम्ही एक आहोत. म्हणून मी पुन्हा एकदा पालकांचं या ठिकाणी स्वागत करतो, विद्यार्थ्यांचं स्वागत करतो. नवीन शैक्षणिक वर्षासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व विद्यार्थ्यांचं मी आश्रमशाळा मोहपाडा यांच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो. सर्व विद्यार्थी आणि पालक, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पालकांसाठी की त्यांच्या पाल्याला या शाळेमध्ये प्रवेश मिळाला आणि विद्यार्थ्यांनासुद्धा आनंदाची गोष्ट आहे की अशा चांगल्या उत्कृष्ट असं शिक्षण देणाऱ्या आश्रमशाळेमध्ये तुम्ही सर्व विद्यार्थी पहिल्या दिवशी या ठिकाणी आले. सर्वांनी बघितलं असेल की एक आगळ्या वेगळ्या अशा वेगळ्या स्वरूपाने सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. बरेचसे पालक नवीन असतील, त्यांनी एक शाळेचा परिसर बघून त्यांच्या लक्षात आला असेल, काही जुने आहेत त्यांनी शाळेमध्ये आतापर्यंत 4-5 वर्षामध्ये झालेला बदल जो आहे तो बदल सर्वांनी अनुभवला आहे. आणि जे नवीन पालक आहे त्यांनी पण कोणाशी तरी चर्चा करूनच इथं प्रवेश निश्चित केलेला असावा असं वाटतं. तर बघा, शाळेमध्ये 4-5 वर्षामध्ये मोठे जरी मध्ये 2 वर्ष कोरोनाचा काळ गेलेला असला तरी त्याच्या अगोदरपासूनच बदल करण्याला सुरुवात केली होती. इमारत झाल्यानंतर या शाळेमध्ये तुम्हाला आजूबाजूला जी रंगरंगोटी दिसते ती शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि जे पालक आहेत या सर्वांच्या सहकार्याने केलेले आहे. आणि मग या अशा वातावरणामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रोत्साहन मिळतं आणि म्हणून हे सर्व प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार केलेलं तुमच्या लक्षात येत असेल. तर बघा, त्या बाजूची बिल्डिंग आहे तिथं 5वी ते 10वीचे वर्ग भरतात. त्या ठिकाणी सुद्धा 2 वर्षापूर्वी 5वीचा वर्ग जी डिजिटल झालेला आहे की जो एखाद्या मोठ्या शहरामध्ये सुद्धा अनेक शाळांमध्ये ती सुविधा उपलब्ध नाही, अशा प्रकारची मोठं स्क्रीन आपल्याकडं आहे, प्रोजेक्टर आहे आणि त्या प्रोजेक्टरवरती विद्यार्थी शिकले. कोरोना काळामध्ये शाळेतल्या बऱ्याचशा शिक्षकांनी ऑनलाईन शिक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा पण अनुभव आपण सर्व पालकांनी घेतलेला आहे. आणि यावर्षीसुद्धा 6वीचा वर्ग आमचा प्रोजेक्टर लावून त्या ठिकाणी डिजिटल झालेला आहे. पुढे 7वीचा, 8वीचा आणि 9वीचा सर्व प्रकारचं शाळा डिजिटल करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. एकंदरीत शालेय वातावरण बघता तुमच्या ते लक्षात येत असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये मोठं कार्य करणारी दुसऱ्या क्रमांकाची संस्था आहे मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक. या संस्थेची शाखा असल्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन, वेगवेगळ्या प्रकारच्या संधी उपलब्ध आहे विद्यार्थ्यांना, त्या संदर्भातलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाईल. या शाळेमध्ये इयत्ता चौथीसाठी आदर्श आश्रम शाळेसाठी सुद्धा विद्यार्थ्यांची निवड होते. त्यानंतर 5वीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा, 8वीसाठीची शिष्यवृत्ती परीक्षा आणि संस्थेच्या वतीने स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी इयत्ता 1ली ते 10वी सर्व वर्गांसाठी स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी करून घेतली जाते. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही तुमच्या पाल्याला प्रवेश दिलेला आहे, ही अतिशय तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे असं म्हणेल मी, कारण की याचा जो परिणाम आहे तुम्हाला या शाळेतून जे विद्यार्थी शिकून बाहेर पडणार आहे त्यावेळेला ते विद्यार्थी योग्य मार्गाने जातील याच्या खात्री आम्ही या ठिकाणी तुम्हाला देऊ इच्छितो. अशा अनेक उपक्रम या शाळेमध्ये शाळा स्तरावर पण घेतले जातात आणि विद्यार्थ्यांना सांस्कृतिक संस्थेच्या वतीने घेतला जाणारा सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा इतर ठिकाणी जे कार्यक्रम असतील, वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, क्रीडा स्पर्धा असतील, अशा प्रकारच्या स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतलं जातं. त्या विद्यार्थ्यांना त्या सर्व गोष्टींची संधी देण्याचा पुरेपूर प्रयत्न शाळेच्या वतीने केला जातो.
की या ठिकाणी शाळेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जातात, 100% प्रयत्न केले जातात. फक्त आता विद्यार्थी पण असतात, परंतु पालकांचं सहकार्य फार महत्त्वाची गोष्ट आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना वेळेवर शाळेत पोहोचवणं आणि ठीक आहे, पारंपरिक काही कार्यक्रम असतात आपल्याकडं, त्यावेळेला 1-2 दिवस घेऊन जातात, त्यावेळेला निश्चितच कमी काळ विद्यार्थ्यांना घरी ठेवावं ही माझी सर्वांना विनंती असेल. होळी असेल किंवा पोळा असेल, 2 दिवसाचा सण असेल तर 2 दिवस घरी ठेवा आणि त्या विद्यार्थ्यांना वेळीच शाळेमध्ये दाखल करा, पुन्हा पाठवा. सर्व पालकांनी हा जो पालक मेळावा आहे, या पालक मेळावा कशा स्वरूपात झाला, शाळा कशी आहे, हे आपल्या इथं जे आता 60-70 पालक जे उपस्थित आहे त्यांनी इतर लोकांना पण सांगा आणि लवकरात लवकर उरलेले जे विद्यार्थी आहे ते उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये शाळेत पोहोचवण्यासाठी आपण सुद्धा इतरांना निरोप द्या आणि तेवढं सहकार्य करा, एवढंच मी माझ्या मनोगत सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय दळवी सर यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
उपस्थित आणि पालक मेळाव्यासाठी उपस्थित माझे सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित सगळे मान्यवर, त्याचप्रमाणे पालक, माता, बंधू, भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज खरं तर मला इतकी अपेक्षा होती का कमीत कमी 200 तरी पालक हजर राहतील. तेवढ्यापुरतं जर पाहिलं मला फक्त नवीन चेहरे दिसत आहेत, जुने पालक मला कोणीच दिसत नाही. म्हणजे आपलं एकदा काम झालं, प्रवेश निश्चित झाला, यायला कोणीच तयार होत नाही. अशी उदासीनता का? ज्या ज्या वेळेस आम्ही पालक मेळावा ठेवतो त्या त्या वेळेस प्रत्येक पालकांनी हजर राहिलं पाहिजे. तुमच्या अडचणी आमच्या अडचणी एकमेकाच्या संभाषणातून आपल्याला मांडता येतात, त्याच्यातून आपल्याला मार्ग काढता येतोय. पण जर एवढी उदासीनता असेल तर उपयोग नाही. तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतोय, ही शाळा ओपनिंगपासून मी आहे, 94पासून आहे, कधीच 100% पालक येत नाही. म्हणजे आपल्या पाल्यांविषयी जर आपल्याला आस्था नसेल, उपयोग काय?
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी. नजरेत नेहमी नवनिर्मितीची दिशा असावी. अहो घरट्याचं काय, घरटं केव्हाही बांधता येईल, परंतु शिक्षणाची कास धरून क्षितिजापलीकडे आपल्या मुलांना पोहोचवण्याची आपली मनात जिद्द असावी, आपली मनात जिद्द असावी. आपण सर्व पालक या ठिकाणी अतिशय जिद्दीनं आणि या ठिकाणी सर्व मुलांना शिक्षणाच्या क्षितिजापलीकडे नेऊन पोहोचवण्यासाठी आणि त्यांना शिक्षणाचा ध्यास घेण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आज पहिल्या दिवशी बऱ्याच पालक या ठिकाणी येऊन आणि विद्यार्थ्यांनाही आपल्या समवेत आणलेलं आहे. त्यामुळे मी प्रथमतः आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि आज शैक्षणिक वर्ष 2022-23च्या पहिल्या दिवसाच्या या प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आम्हाला नेहमी सहकार्य करणारे, आपल्या हातातलं काम सोडून आम्हाला नेहमी तत्परतेनं येऊन आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावणारे या गावचे सन्माननीय सरपंच आणि कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष नरेंद्रजी दळवी यांचं मी शाळेच्या वतीनं आभार मानतो. आज प्रशासकीय अधिकारी म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर उपस्थित राहून आपल्याला प्रेरणा देण्याचं काम आणि मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासकीय अधिकारी म्हणून उपस्थित असलेले आदरणीय हरीशजी कांबळे साहेब यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष भागवतजी दळवी यांचंही मी शाळेच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो. या गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बुधाजी पवार यांचंही मी या ठिकाणी शाळेच्या वतीनं आभार मानतो. आम्हाला नेहमी आमच्या कार्यक्रमासाठी तत्पर असलेले आणि नेहमी आमच्या विनंतीचा सन्मान स्वीकारून वेळोवेळी आम्हाला मदत करणारे या गावचे पोलीस पाटील आदरणीय पोपटजी जाधव यांचंही मी या शाळेच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित असलेले शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष निवृत्ती कांबळी यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. ज्येष्ठ गुरुवर्य भोये सर यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. पालक गायकवाड यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि गेल्या 1.5 ते 2 तासापासून आपण अतिशय शांततेनं आणि ज्या काही आमच्या सन्माननीय मुख्याध्यापकांनी, दोघंही मुख्याध्यापकांनी या ठिकाणी अतिशय आपल्या मुलांच्या काळजीसाठी आणि या शाळेच्या शिस्तीचं आणि नियमांचं पालन कशा पद्धतीनं होत असतं यासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत काही सूचना दिल्यात त्याबद्दल आणि त्या आपण अतिशय व्यवस्थितरित्या शांतपणाने ऐकून घेतल्या त्याबद्दल मी मनस्वी शाळेच्या वतीनं आपल्या आभार मानतो. या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री दळवी सर आणि सन्माननीय मुख्याध्यापक गवळी सर यांचंही गेल्या 2 ते 3 दिवसापासून आम्हा सर्व शिक्षकांच्या मदतीनं आम्हा सर्वांना मार्गदर्शन करता करता सहकार्याची भूमिका ठेवून त्यांनी आम्हाला आजच्या ह्या अतिशय सुंदर अशा कार्यक्रमासाठी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यामुळे मी शाळेच्या वतीनं त्यांचं देखील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींच्या वतीनं त्यांचेही आभार मानतो.